अंबरनाथमध्ये धावत्या स्कूल व्हॅनमधून विद्यार्थी पडल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे स्कूल व्हॅन चालकाच्या बेजबाबदारपणामुळे हा अपघात घडला असून यानंतर आता तरी खाजगी अवैध स्कूल व्हॅन चालकांवर कारवाई होणार का असा संतप्त सवाल पालक वर्गातून विचारला जातोय अंबरनाथच्या फातिमा शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन सोमवारी एक खाजगी स्कूल व्हॅन विमको नाक्याच्या दिशेने जात होती नेताजी मार्केट परिसरात अचानक भरधाव स्कूल वॅनच्या डिक्कीचा दरवाजा उघडला आणि त्यातून दोन विद्यार्थी रस्त्यावर पडले धक्कादायक बाब म्हणजे स्कूल व्हॅन चालकाचा हा प्रकार लक्षातही आला नाही आणि तो तिथून निघून गेला मात्र मागून येणाऱ्या एका रिक्षाचालकाने हा अपघात पाहून रिक्षा थांबवली यानंतर गंभीर जखमी झालेल्या या विद्यार्थ्यांना रुग्णालयात रुग्णालयातने त्यांच्यावर उपचार करण्यात आले हे विद्यार्थी पडले त्यावेळेस मागून जर एखादा ट्रक येत असता तर विद्यार्थी जीवानिशी गेले असते खाजगी स्कूल व्हॅनच्या डिक्कीत अक्षरशः वीस वीस मुलांना कोंबून त्यांची अवैधरित्या वाहतूक केली जाते त्यामुळेच के हा अपघात झाल्याची शक्यता आहे दरम्यान आता तरी या अवैधरित्या स्कूल व्हॅन चालवणाऱ्या बेजबाबदार चालकांवर कारवाई होते की आर टी ओ आणि वाहतूक पोलीस त्यांना चिरीमिरी घेऊन सोडून देतात हे पाहावं लागणार असून यानंतर पालकांमधून मात्र संताप व्यक्त होतोय माझ्या पुढे ती व्हॅन चालली होती आणि चालू गाडीमध्ये उघडी होती ते दोन पोरं पडले आणि ते पोरं पडले त्या मागे मी उभा होतो मी गाडी आडवी उभी लागली रस्त्याच्या मध्ये आणि ते दोन पोरांना उचललं मग व्हॅनवाला पुढे गेला आणि आता जे माणवी जो टर्निंग येतं लोहारच्या दुकानसमोर तिथं त्याने गाडी थांबवली दोन पोरं उचलली त्याच्यानंतर मग सगळी पब्लिक जमा झाली मागे ते असं डिक्की जमा बसायचं त्याच्यावरून ते पोरं पडले आणि लागलं त्या लोकांना मार लागला एका लागला एका डोक्याला लागला मार तो सुसर्ट चालला डिक्की उघडली डिक्की ती खाली आणि त्याच्या मागे मी होतो एन जी भरायला येत होतो पण दहा पंधरा असतील आज अक्षरशः तो मुलगा डिक्कीतून पडला पडल्यावर सुद्धा तो ड्रायव्हर पुढे निघाला होता आता हे जे होते रिक्षा चालक आणि त्यांना उचलून ते विद्यार्थी उचलले आणि त्याला गाडी टाकलं आम्ही त्यांना म्हणलो की हॉस्पिटलमध्ये घे तो हॉस्पिटल करताही थांबला नाही शेवटी आम्ही गाडीचा पाटला करून ती गाडी थांबवली त्यानंतर ते मुलं इथे आम्ही आणून ॲडमिट केलेले नाही कारवाई झालीच पाहिजे ना वारंवार कारवाई झालीच पाहिजे यांच्यावरती कारण की हे त्यांचं रोजचं झालेलं आहे ओळ सीट भरायचं आता या गाडीमध्ये कमीत कमी बारा ते पंधरा विद्यार्थी होते आणि सोबत दोन लेडीज पण होत्या जर दोन लेडीज असून सुद्धा जर हे लहान लहान मुलं पडत असतील पण यांची सुरक्षा कुठं आहे हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे नाही ही जी शाळा होती ही फातिमा स्कूल आहे तर फातिमा स्कूलची पण तेवढी जबाबदारी आहे की आपला विद्यार्थी शाळेत असो किंवा शाळेचा बाहेर असो तो घरेपर्यंत पोहोचत नाही ती ती जबाबदारी ती शाळेचीच असली पाहिजे लोक इतना समज मी नाही आता की उसमे बच्चे भेड बकरी होती जरा भरे एकदम लिमिटेड बच्चे लगे अभिवा बच्चा इतना बेदर्दी से गिरा है कि इसका स्काल भी दिख रहा है सर पे इतना बेकार मार लगा है कि इसका स्काल भी दिख रहा है इसका जो कौन जी के मुताबिक स्कूल को हर हर गाड़ी का ध्यान देना होता है पेरेंट्स को हर गाड़ी का इंफॉर्मेशन पुलिस स्टेशन में देना होता है लेकिन इस तरह ने किसी ने नहीं, नहीं किया अभी उनका कहना है कि हमारा एक गाड़ी ख़राब हुआ था करके हम लोग ने जबकि डेली ये गाड़ी में बच्चे आते हैं स्कूल स्कूल और प्रशासन ये जो स्कूल ड्राइवर वैन जो है इनकी जो लापरवाही है ना ये किसी ना किसी बच्चे का जीवित हानि करके ही मानेगी ये लोग ऐसा मानने वाले है नहीं इस घटना के बाद इन पे कड़क कार्रवाई और अम्बरनाथ पुलिस में पूरा भरोसा है कि ये कड़क कार्रवाई इन पे करेगी लेकिन इसके ऊपर स्कूल की तरफ से भी कार्रवाई होनी चाहिए और स्कूल जो है अपने बच्चों जब जा रहे हैं तो उनपे ऐसा केयरलेस पढ़ा नहीं करना चाहिए उनको घर पहुँचने तक का सुरक्षित ऐसा कुछ वातावरण निर्माण करना चाहिए स्ट्रिकनेस स्कूल लाना चाहिए अपने ब्यूरो रिपोर्ट ए बी फास्ट न्यूज अम्बरनाथ